मंत्री संजय शिरसाठ हे दलाली करतात तसेच बदल्या देखील करतात, असा घणाघात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. तसेच यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर सडाडून टीका देखील केली आहे.
तुम्ही जर पैशाचं आणि ई व्ही एमचं राजकारण केलं नसतं तर तुम्ही मला असं वाटतं पाच पंचवीस हजारांनी पराभूत झाले असता. आणि मजबूत उमेदवार दिला, त्याचा राग त्यांच्या मनात होता. तो उमेदवार द्यावा असं त्यांना वाटत होतं, तो आता त्यांचा सेक्रेटरी झालेला आहे आणि त्याला आम्ही उमेदवारी द्यावी असं होतं, कारण हे सगळं मॅनेज होतं आधीपासून, आम्हाला माहिती होतं, आम्ही काही कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत. आणि म्हणून मजबूत उमेदवार दिला. निवडून येता येता तुमच्या तोंडाला फेस आला म्हणून असे आरोप आता करतात.
ते म्हणतात की त्यांना काहीतरी मातोश्रीवरून फोन आला, पक्ष त्यांचा आणि विचारतात मला वगैरे वगैरे असं ते बोलले.
मला एक सांगा, ही पागल आहे का कोणी? ज्या उमेदवाराविरुद्ध उमेदवार द्यायचा त्याला विचारून उमेदवारी दिली जाणार का? या सगळ्या गोष्टी कपोलकल्पित आहे. <clears throat> Sanjay Shirsat फार राज्याचे नेते सम स्वतःला समजतात. मला असं वाटतं पश्चिमच्या बाहेर तरी त्यांना कोणी विचारतं का येणार का कळेल त्यांना.
त्यांचा तर असा दावा आहे की मेळावे घ्यायचे घ्या, मात्र आमच्या नादाला लागायचं नाही, नादाला लागू नका, आमच्यातला शिवसैनिक जिवंत आहे, पालकमंत्री कसा असतो तुम्ही आता जिल्ह्याला दाखवून देतो.
काही दाखवणार नाही. तुमच्या तुमच्या मुंबईतल्या धंद्यात तुम्ही व्यस्त राहाल. तुमचे तुमचे मुंबईतले काय काय धंदे आम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. तुम्हाला <clears throat> या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या तर मागच्या वेळ त्याच्यात मतदारसंघाची काय स्थिती, दुरावस्थाच आहे ना तुमच्या मतदारसंघाची. आज सगळ्या भागामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न आहे, कुठं सोडवण्यासाठी? हे तर नॉन रेसिडेन्शियल संभाजीनगरकर आहेत संजय शिरसाट, म्हणजे नॉन रेसि मागच्या <clears throat> जवळपास पंधरा वर्षापासून ते नॉन पंधरा काय जास्त वर्ष झाले असतील संभाजीनगरामध्ये सुट्टीच्या दिवशी राहणार आहेत ते, बाकी पाच दिवस तर ते मुंबईतच राहतात.
आणि माझ्यावर
आणि काय विकासाचे काय दिवे लावणार आहे ते?
त्यांचं अजून एक म्हणणं आहे की काही झालं तर मी पाच वर्ष पालकमंत्री राहणार.
<laughs> तुमच्या पक्षाचा विषय आहे. नुसतं पालकमंत्री पद म्हणून नका भाऊ, पालकमंत्री जबाबदारी म्हणून बघा, असं माझी त्यांना विनंती आणि सूचना दोन्ही पण आहे.